नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Homemaker punam. तर आज आपण एका अशा गोष्टीबद्दल बोलणार आहोत जे आपल्या घरात रोज वापरले जाते, पण त्याचवेळी तिची खरी पारंपरिक चव मिळवणं आजकाल कठीण झालेलं आहे आणि ती म्हणजे गावरान तूप. तर आजकाल मार्केटमध्ये मिळणारं तूप किती खरं, किती खोटं, किती मिसळलेलं याचा काहीच भरोसा राहत नाही. किंमत जास्त आणि गुणवत्ता कमी, आणि आपण खातोही तेच विचार करून की तूप आहे तर नक्की शुद्ध असेल. पण खरी गोष्ट अशी की घरच्या घरी बनवलेलं तूप हे चवीला, सुगंधीला आणि आरोग्यासाठी सुद्धा शुद्ध असतं. तर हेच शुद्ध आणि गावरान तूप आपण घरीच कसं बनवायचं हे मी आज तुम्हाला सांगणार आहे, तेही फक्त साय वापरून. तर आपल्याला ताक किंवा दही काहीच वापरायचं नाही, फक्त जमा झालेले साय वापरून हे तूप कसं बनवायचं हे तुम्हाला दाखवणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी इथे दहा ते पंधरा दिवसाची जमा केलेली साय घेतली आहे. तर ही साय जमा करण्यासाठी आपण दूध चांगल्या प्रकारे तापून त्यावर जमा झालेली साय एका मोठ्या भांड्यामध्ये दररोज जमा करायची आहे. आमच्याकडे गाईचं दूध असल्याने ही साय गाईच्या दुधाची आहे आणि ही साय आपण फ्रीजमध्ये स्टोअर करायची आहे, जेणेकरून त्याची चव आंबूस होणार नाही. कारण आपण यामध्ये दही किंवा विरजण काहीच वापरलेलं नाहीये, त्यामुळे साय स्टोअर करण्यासाठी फ्रीजमध्येच भांडं ठेवायचं आहे. तर तूप करण्याच्या वेळेस दहा ते पंधरा मिनिट अगोदर हे साईचं भांडं आपल्याला फ्रीजमधून बाहेर काढून ठेवायचं आहे. तर आज इथे रवीचा वापर न करता मिक्सरच्या भांड्यामध्ये कसं लोणी काढून घ्यायचं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, जे तीन नंबरचं मिक्सरचं भांडं असतं ना, जे ब्लेंडर असतं, ज्याच्यामध्ये आपण ज्यूससुद्धा बनवतो, तर ते भांडं इथे घ्यायचं आहे. त्यामुळे यामध्ये लोणी पटकन आणि छान असं येतं. तर हे मी मिक्सरचं भांडं इथे घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण या भांड्यातील काही प्रमाणातील साय फक्त काढून घ्यायची आहे. पूर्ण साय यामध्ये टाकायची नाही, जेणेकरून आपल्याला हे मिक्सरचं भांडं फिरवण्यासाठी किंवा ही साय फिरवण्यासाठी त्यामध्ये जागा राहिली पाहिजे आणि त्यामुळे आपल्याला लोणी काढते वेळीसुद्धा त्याला स्पेस राहिला पाहिजे, म्हणून त्यातील काहीच प्रमाणातील साई मी यामध्ये काढून घेतलेली आहे. तर ही साई जी आहे ती पाणी न टाकताच आपल्याला सुरुवातीला फिरवून घ्यायची आहे. अगदी एक मिनिट आपल्याला हे फिरवून घेतल्यानंतरच त्यामध्ये पाणी ॲड करायचे आहे. तर इथे अगोदर तीस सेकंद चालू, नंतर पुन्हा तीस सेकंद बंद असं आपल्याला मिक्सर फिरवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये अशा पद्धतीने साय फिरवून घ्यायची आहे. साधारणतः एक मिनिटानंतर मी त्यामध्ये थोडंसं थंड पाणी ॲड करून घेतलं आहे आणि पुन्हा एकदा मिक्सर चालू बंद चालू बंद असं करून फिरवून घेतलेला आहे.
यानंतर बघा साधारणपणे दोन मिनिटातच आपलं लोणी कसं वरती आलेलं आहे ते तुम्हाला दिसेल. तर अशा पद्धतीने मी मिक्सरचं भांड्याचं झाकण उघडल्यानंतर पहा किती छान असं लोणी आपलं वरती आलेलं आहे. तर आता हे लोणी आपल्याला एका कढईमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्या अगोदर इथे मी पातेल्यामध्ये थोडंसं पाणी कोमट करून घेतलेलं आहे. तर हे पाणी कशासाठी कोमट करून घ्यायचं, तर लोणी काढताना त्यामध्ये हात बुडवायचा आणि अशा पद्धतीने लोणी काढायचं, म्हणजे ते सहज असं निघतं आणि आपल्या हाताला सुद्धा चिटकत नाही, म्हणून हे पाणी कोमट करून घ्यायचं. तर ही टीप तुम्ही नक्की वापरून पहा, तूप करताना खूप उपयुक्त अशी टीप आहे. तर बघा अशा पद्धतीने छान असा लोण्याचा गोळा आपला निघालेला आहे आणि आता हा कढईमध्ये मी काढून घेतलेला आहे. तर अशाच पद्धतीने उरलेल्या साईचे सुद्धा आपल्याला लोणी काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी सगळं लोणी इथे काढून घेतलेलं आहे. छान असं आपलं लोणी निघालेलं आहे आणि हे जे लोणी आहे ना ते फक्त दहा ते पंधरा दिवसाच्या साईचं साठलेलं लोणी काढून घेतलेलं आहे. आता याच्यापासून आपल्याला तूप बनवायचं आहे आणि पुढची प्रोसेस म्हणजे आपल्याला अगोदर हे स्वच्छ असं पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर एका पातेल्यामध्ये मी इथे स्वच्छ असं पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये सगळं लोणी मी काढून घेणार आहे. तर हे लोणी यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला छान असं ते वॉश करून घ्यायचं आहे, म्हणजे स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी या कढईमध्ये पुन्हा हे लोणी काढून घेणार आहे. मैत्रिणींनो, घरी बनवलेल्या गावरान तुपाचं महत्त्व खूप मोठं आहे. आरोग्यासाठी, त्वचेसाठी, पचनासाठी आणि रोजच्या स्वयंपाकासाठीही. गावरान तुपात केलेल्या कुठलाही पदार्थ हा सुगंधी आणि चविष्ट तसेच आरोग्यदायी असतो. तर बघा इथे अशा पद्धतीने हे मी लोणी स्वच्छ असे धुवून घेतलेलं आहे आणि ते या कढईमध्ये काढून घेत आहे.
आता हे स्वच्छ धुतलेले लोणी मी कढईमध्ये गॅसवरती ठेवणार आहे आणि अगदी कमी आणि मंद आचेवर आपल्याला हे कडून घ्यायचं आहे. फार हाय फ्लेमवरतीही कडवायचं नाही आहे, जेणेकरून हे आपलं खाली लागणार नाही किंवा तूप करपणार नाही. तर मस्त असं कमी फ्लेमवर म्हणजेच मंद आचेवरती आपल्याला हे तूप कडून घ्यायचं आहे. बघा, थोड्याच वेळानंतर यामध्ये थोडासा बदल जाणवायला लागलेला आहे आणि छान असं तुपाला त्या लोण्याला आपल्याला उकळी आलेली दिसते. लोण्यापासून तूप होण्यासाठी म्हणजेच लोणी कडण्यासाठी दहा ते पंधरा मिनटं पुरेशी असतात आणि छान असं मंद आचेवर हे उकळायला ठेवल्यानंतर हळूहळू आपल्या लोण्याचा रंग बदलतो आणि तुपामध्ये कन्वर्ट व्हायला सुरुवात होते. आणि अशा पद्धतीने बघा हे किती छान दिसतंय आणि सुगंधही अगदी घरभर पसरलेला आहे. अगदी छान असा सुगंध या तुपापासून यायला सुरुवात झालेली आहे. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे तुम्ही यामध्ये ना उकळताना या स्टेजला तुळशीचं पत्रही किंवा पानही घालू शकता. तर मी हे संध्याकाळी करत आहे, त्यामुळे मला तुळशीचं पान काही तोडता आलं नाही. तर तुम्ही ही टिक नक्की यूज करा आणि त्यामध्ये तुळशीचं पान घाला, म्हणजे तुपाचा सुगंध आणखी छान येतो. तर बघा, ऑलमोस्ट आपलं तूप इथे कडत आलेलं आहे आणि या स्टेजला थोडंसं आणखी एक फक्त दोन मिनिट उकळल्यानंतर मी गॅस टर्न ऑफ करणार आहे आणि आपलं गावरान आणि सुगंधित तूप इथे रेडी झालेलं आहे.
तर बघा, इथे आपलं तूप असं छान तयार झालेलं आहे आणि त्याचा रंगसुद्धा तुम्ही पाहू शकता किती चेंज झालेला आहे आणि छान असा रंगसुद्धा आपल्या तुपाला आता आलेला आहे. तर हे तूप मी थंड करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला ते एका एअरटाईट कंटेनरमध्ये गाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचं आहे.
तर मैत्रिणींनो, आज आपण अगदी साध्या घरच्या साईपासून किती सोप्या पद्धतीने शुद्ध आणि गावरान तूप तयार होते ते पाहिलं. घरातलं तूप म्हणजे फक्त पदार्थाची चव नाही, तर आपल्या आजी आईपासून आलेली परंपरा आणि घरातील आरोग्याचं कवच, तसेच आपल्या संस्कृतीची सुगंधी आठवण आहे. जर माझा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक नक्की करा आणि तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.